नमस्कार.
तर शाळेतल्या बऱ्याच मुलांना ॲस्ट्रॉनॉट व्हायचं असतं. तुमच्यातल्या कोणाला ॲस्ट्रॉनॉट व्हायची इच्छा आहे का? ॲस्ट्रॉनॉट म्हणजे अवकाशवीर. अंतराळवीर म्हणजे कल्पना चावला, राकेश शर्मा हे अंतराळात गेले होते. तशी कोणाला इच्छा आहे का अंतराळात जाण्याची? तर सध्या माझं ट्रेनिंग आंध्र प्रदेश इथं चालू आहे. तर त्या ठिकाणी एक व्यक्ती आले होते, तर त्यांची छोटी स्टोरी सांगतो. तर त्यांनी लहानपणी म्हणजे तुमच्यासारखंच एका खेडेगावामध्ये त्यांचा जन्म झाला आणि त्यांचं लहानपणापासून अंतराळवीर होण्याचं स्वप्न होतं. तर एकदम ग्रामीण भागातून येणारा तो मुलगा अंतराळवीर कसा होणार असा त्याच्या वडिलांना, आईवडिलांना प्रश्न पडला होता. परंतु त्यांच्या मनात ते स्वप्न पहिल्यापासून होतं आणि आज 40 वर्षानंतर तो व्यक्ती अंतराळात जाऊन सुखरूप परत आला. मी बोलतोय ती गोष्ट आहे शुभांशु शुक्ला यांची. शुभांशु शुक्ला नावाचे अंतराळवीर तुम्ही बघितलं असेल टीव्हीवर. मागे पंतप्रधान मोदी सुद्धा त्यांना भेटले होते. तर त्यांनी त्यांची जेव्हा ही स्टोरी सांगितली त्यावेळेस मला पण असं वाटलं की जर आपण एखादं स्वप्न ठरवलं आणि त्याच्या दृष्टीने काम करत गेलं तर नक्कीच ते पूर्ण होतं. तर हीच छोटीशी गोष्ट होती की तुम्ही जे पण तुमचं स्वप्न असेल त्याच्या प्रती तुम्ही काम करत राहिलात तर नक्की ते पूर्ण होतं. तर आपण प्रश्न घेऊया.
सर, तुमचे पूर्ण नाव काय?
माझे पूर्ण नाव अविष्कार विजय डेर्ले.
धन्यवाद सर. सर, आपला परिचय थोडक्यात करून द्या.
मी अविष्कार विजय डेर्ले. आमचं गाव शिंगवे, निफाड तालुक्यातील शिंगवे हे आमचं गाव आहे.
सर.
माझं प्राथमिक शिक्षण तुमच्यासारखंच एका जिल्हा परिषद शाळेत झालं. त्यानंतर मी माझं ग्रॅज्युएशन फर्ग्युसन कॉलेज, पुण्यामध्ये एक कॉलेज आहे, त्या ठिकाणी झालं. आणि मग त्यानंतर मी UPSCची परीक्षा देऊन भारत सरकारमध्ये क्लास 1 अधिकारी आहे सध्या. आमच्या सेवेचं नाव भारतीय राजस्व सेवा असं आहे. तर याच्यामध्ये जो आपण कर भरतो, तुम्ही प्रत्येक गोष्टीवर आपण कर भरतो, तर ते आमच्या डिपार्टमेंटचं काम आहे.
सर, आपले गाव कोणते?
शिंगवे.
सर, आपण कोणत्या कुटुंबात राहतो?
हां. माझे वडील शिक्षक आहेत आणि
सर, आपण लहानपणी कोणते कोणते खेळ खेळायचे? सर, आपण लहानपणी कोणते कोणते खेळ खेळायचे?
लहानपणी क्रिकेट आणि खो-खो आम्ही जास्त खेळायचो. आमच्या शाळेमध्ये खो-खोचं जरा होतं प्रमाण, तर मग आम्ही खो-खो खेळायचो.
पुढे येऊन विचार असं त्यांना दिसलं पाहिजे.
सर, आपला आवडता विषय कोणता?
फिजिक्स माझा आवडता विषय आहे. मी ग्रॅज्युएशन फिजिक्समध्ये केलं.
म्हणजे भौतिकशास्त्र.
हां, भौतिकशास्त्र.
सर, आपण UPS साठी किती वेळ अभ्यास केला?
दररोज 8 ते 10 तास अभ्यास केला आणि
सर, आपण दररोज किती वेळ अभ्यास करायचो?
चला पुढे. दुसरं कोणाला काय विचारायचं अजून? हा, विचार. थांबा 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 थांबा, यांना विचार विचार.
तुम्हाला UPSC मध्ये सगळ्यात अवघड व सगळ्यात सोपे काय वाटले?
सगळ्यात अवघड म्हणजे वर्षानुवर्ष कधी-कधी लागू शकतात. आपण प्रयत्न करत राहतो पण अपयश येतं. तर ती सगळ्यात अवघड गोष्ट मला वाटते.
सर, तुमचे मार्गदर्शन करणारे कोण होते?
मार्गदर्शन करणारे माझे वडील, आमचे सर्व नातेवाईक, आमचे सर असतील जगदाळे सर, आमची भगिनी मनीषा मॅडम, त्याच्यानंतर आमचे आई-वडील, त्याच्यानंतर सर्व शिक्षकवृंद ज्यांनी मला शिकवलं, तर हे सगळ्यांचं मार्गदर्शन मला लाभलं.
सर, UPSC देण्याची प्रेरणा आपल्याला कशी मिळाली?
मूळ प्रेरणा मला माझ्या वडिलांनी लहानपणापासून, ते शिक्षक असल्यामुळे त्यांना ZPCO आणि कलेक्टर या पोस्ट माहीत होत्या. त्यामुळे त्यांनी मला त्यांच्याशी परिचय करून दिला. हीच मूळ प्रेरणा होती.
शालेय जीवनाने UPSC मध्ये कशी मदत केली?
UPSCमध्ये येणारे बरेच विषय आपण शाळेत शिकतो, तर तेच विषय जर आपण आत्तापासून नीट अभ्यास केला तर त्याचा आपल्याला पुढे जाऊन खूप उपयोग होऊ शकतो.
सर, आपण शाळेत अभ्यासात कसा होता?
चांगलं होतं.
सर, तुमच्या आवडत्या शिक्षकांचे नाव काय होते?
तसे तर बरेच आवडते शिक्षक आहेत. म्हणजे शिक्षणाच्या वेगवेगळ्या टप्प्यावर वेगवेगळे शिक्षक मिळाले. जसं की UPSCमध्ये एक मृणाल सर नावाचे सर आहेत, ते खूप छान शिकवतात. आणि शाळेत असताना इंग्रजीसाठी एक ढगे सर म्हणून होते, त्यांच्यामुळे माझं इंग्रजी पक्कं झालं. तर हे माझे काही आवडते शिक्षक.
सर, तुम्ही अभ्यासात लक्ष कसे केंद्रित केले?
बाकीच्या ठिकाणावरून लक्ष काढून मग अभ्यासात लक्ष केंद्रित केलं.
धन्यवाद सर.
तुम्ही लहानपणातले खेळ कसे खेळायचे?
हां, लहानपणी मी खो-खो आणि खो-खो आणि क्रिकेट खेळायचो. तुम्हाला अजून एक गमतीची गोष्ट सांगतो. तुमची जी शाळा आहे जिल्हा परिषदची, तर त्याचे जिल्ह्याचे जे बॉस आहेत ZPCO Omkar Pawar नावाचे सर आहेत. तर ते इंडियन ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सर्व्हिस म्हणजे IASमध्ये आहेत. तर त्यांना पण क्रिकेटची खूप जास्त आवड आहे. तुम्ही जर YouTubeला बघितलं तर ते सुद्धा खूप क्रिकेट खेळतात. तर इथं बसलेले इथल्या किती लोकांना खेळायला आवडतं?
क्रिकेट आवडतं.
तर जर तुम्हाला असं कोणी बोललं की तुम्ही खेळ खेळू नका, म्हणजे अभ्यास पण करा, पण जर तुम्ही खेळ खेळत असाल तर ते पण खेळा आणि त्याच्यासोबत अभ्यास केले तर तुम्ही पण तुमच्या ZPCO सरांसारखे पुढे जाऊन पास होऊ शकता.
सर, आपल्या शाळेतील एखादा क्षण सांगा.
म्हणजे क्रिकेट खेळणारा IAS होतो हे लक्षात घ्या.
सर, आपल्या शाळेतील एखादा क्षण सांगा.
शाळेतला मला माझ्या आईने काही दिवसापूर्वीच सांगितलं की मी पहिलीला असताना एक स्पर्धा होती, त्याच्यामध्ये मी भाग घेतला, परंतु मला काही कारणाने बक्षीस नाही मिळालं. तर मी रडत रडत घरी गेलो होतो. तर ती आठवण मला आईने सांगितली, तर तो क्षण मला आठवतो. कदाचित तिथूनच मला प्रेरणा मिळाली की पुढच्या वेळेस मला बक्षीस मिळवायचं आहे आणि मग मी अजून चांगले प्रयत्न केले.
आपण कोणत्या पदासाठी UPSC मध्ये परीक्षा दिली?
हां, UPSCमध्ये विविध पदं आहेत. जसं की IAS, ज्याच्यामध्ये तुम्ही कलेक्टर आणि जिल्हा परिषद PO होऊ शकता. त्या व्यतिरिक्त माझं सध्याचं जे पद आहे ते सहाय्यक आयुक्त GST आणि कस्टम्स याच्यामध्ये आहे. तर हे सगळ्या गोष्टी आपण होऊ शकतो.
सर, परीक्षेच्या दरम्यान आलेल्या अडचणींना तुम्ही कसे पार केले?
घरच्यांची साथ आणि सर्व शिक्षक यांनी जी मदत केली, त्यांनी जे प्रोत्साहन दिलं त्यातून मी सर्व अडथळे पार केले.
आपण तयारीसाठी कोणकोणते पुस्तके वापरले?
तयारीसाठी शाळेचे जे पुस्तक आहेत तेच सगळ्यात आधी वाचले. 6वीपासून 12वीपर्यंतची जी पुस्तकं आहेत त्याच्यावरच अभ्यास होतो. तुम्हाला अशी गंमत वाटेल की शाळेतले पुस्तक वाचून असं IAS वगैरे कसं काय होऊ शकतं, पण तीच रियालिटी आहे. तुम्हाला ते पुस्तकं सगळ्यात महत्त्वाचे आहेत. त्याच्यानंतर मग काही ॲडव्हान्स पुस्तकं येतात, ते तुम्ही वाचून अभ्यास करू शकता.
सर, आजपर्यंत आपण किती परीक्षा दिली?
आजपर्यंत मी 5 वेळा परीक्षा दिली.
सर, सोशल मीडियावर आपण कसे नियंत्रण ठेवले?
परीक्षेच्या वेळेस ज्यावेळेस मी परीक्षा देत होतो, मी सोशल मीडिया अकाउंट बंद केलेले होते आणि WhatsApp पण मी बरेच दिवस वापरत नव्हतो. त्याचा मला खूप फायदा झाला. पण त्याच्या काही Telegram ॲप आहेत ते ज्याच्यावरती तुम्हाला अभ्यासाचं मटेरियल मिळू शकतं, तर तुम्ही तसे ॲप वापरू शकता.
धन्यवाद सर. शाळेतल्या अभ्यासाविषयी मुलांना काय शिकवायला हवे? शाळेतल्या अभ्यासाविषयी मुलांना काय शिकवायला हवे?
काय शाळेतला अभ्यास तुम्ही नीट केलाच पाहिजे. पण मला अजून एक गोष्ट सांगावी वाटते. आता आम्ही ज्या ठिकाणी ट्रेनिंगला आहे, तिथं आम्हाला डेली समोर येऊन बोलायला एक 2 जण समोर येऊन एक विषय मांडतात. तर त्याच्यातून माझ्या असं लक्षात आलं की जे समोर येऊन स्टेजवर बोलण्याची जी म्हणजे प्रॅक्टिस आहे, त्याचा खूप उपयोग होतो. कारण जे जे लोक आमच्याकडे आले, जे जे लोक त्यांच्या क्षेत्रात मोठे झाले, त्यांना सगळ्यांना स्टेजवरती प्रभुत्व होतं. जर तर तो एक तुमच्या डेली जीवनाचा भाग झाला पाहिजे असं मला वाटतं.
सर, लहान वयात कोणकोणत्या सवयी लावाव्यात?
सकाळी लवकर उठणे, आई-वडिलांचं ऐकणे, दररोज खेळणे, अभ्यास करणे आणि वाचनाची एक आवड आहे, जी तुम्हाला खूप उपयोग होऊ शकतो त्याचा. जसं सरांनी सांगितलं, जसं आमच्या घरी खूप सारे पुस्तकं आहेत, तर वाचनाची आवड तुम्हाला पुढे जाऊन खूप उपयुक्त ठरू शकते.
धन्यवाद सर. सर, मानसिक तणाव दूर करण्यासाठी तुम्ही काय काय करत होतात?
मी अभ्यासाबरोबरच पुस्तकं वाचणं हे करत होतो. त्याच्यानंतर मला हार्मोनियम आणि फ्लूट पण वाजवता येते आणि मी सध्या गिटार पण शिकतोय. तर या गोष्टींचा पण आपल्याला खूप उपयोग होतो.
धन्यवाद सर. सर, तुम्ही ग्रामीण भागासाठी काय काय उपक्रम राबवला?
मला वाटतं की ग्रामीण भागामध्ये चांगल्या प्रकारचं शिक्षण जर मिळालं तर आपोआपच बाकीच्या गोष्टी छान होऊ शकतात. माझे वडील असतील किंवा इथं बसलेले सर्व लोक त्याच्यामध्ये ऑलरेडी कॉन्ट्रीब्यूट करताय आणि मला वाटतं की मला संधी मिळाली तर त्यांना जितकी मदत होऊ शकेल ती मी करण्याचा प्रयत्न करेन.
Thank you. Sir, विद्यार्थ्यांनी अभ्यास कसा करावा?
मला वाटतं अभ्यास करताना तुम्ही तो समजून घेणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. फक्त घोकंपट्टी करण्याऐवजी की आपल्याला काय शिकवलं जातंय, त्याच्या मागचं काय कारण व मीमांसा आहे ती तुम्ही समजून घेतलं तर तुम्हाला त्या गोष्टी चांगल्या प्रकारे लक्षात राहतील आणि पुढे जाऊन पण त्याचा चांगला उपयोग होईल.
Thank you. जर भविष्यात अधिकारी व्हायचं असेल तर आम्ही आजपासून काय अभ्यास केला पाहिजे?
सगळ्यात महत्त्वाचं तुमचे जे आत्ताचे पुस्तक आहेत ते चांगल्या प्रकारे समजून घेतले पाहिजेत. त्याच्यानंतर ज्या दैनंदिन बातम्या येतात त्याच्याविषयी थोडं वाचत राहिलं पाहिजे.
सर, UPSC देणाऱ्यांनी कोणकोणत्या चुका टाळाव्या?
तशा तर बऱ्याच गोष्टी आहेत. अ, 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 म्हणजे एकच पुस्तक परत-परत वाचणं ही इम्पोर्टंट आहे. बऱ्याचदा लोकं दरवेळी नवीन पुस्तक वाचण्याच्या मागे लागतात, तर ती गोष्ट टाळली पाहिजे. त्यानंतर आपल्याला पहिल्याच प्रयत्नात यश मिळेल अशी काही खात्री नसते. तर ती पण एक चूक टाळली पाहिजे. जर अपयश आलं तर हताश न होता पुन्हा एकदा प्रयत्न केला पाहिजे.
सर, UPSC तयारी करताना तुमची दिनचर्या कशी होती?
म्हणजे हां. तर सकाळी साधारण 7:00-7:30 पासून ते रात्री 10-11 पर्यंत असं एक दिनचर्या होती. सकाळी मी थोडं सूर्यनमस्कार वगैरे करायचो. त्यानंतर अभ्यासाला बसायचो. मग दिवसभरात अभ्यास करायचो. एका टप्प्यामध्ये प्रॅक्टिस करायचो, बाकी वेळ वाचन करायचो. तर अशी दिनचर्या होती.
सर, आजच्या विद्यार्थ्यांनी कसा अभ्यास करावा?
मनापासून अभ्यास करायचो.
सर, UPSC मुलाखतीमध्ये तुम्हाला कोणता प्रश्न विचारला?
तर तुम्ही जे प्रश्न विचारले त्यातला एक प्रश्न होता की तुमचा परिचय सांगा. तर तुमचे काही काही प्रश्न UPSCच्या क्वालिटीचे पण आहेत असं मला वाटतं.
अधिकारी झाल्यास आपण लोकांसाठी कोणकोणते कार्य करणार? अधिकारी झाल्यास आपण लोकांसाठी कोणकोणते कार्य करणार?
मला वाटतं शिक्षणाचा मुद्दा मी मांडला होता. त्यानंतर आरोग्य असेल किंवा आपल्याकडे एक जे आपले पंतप्रधान पण म्हणतात की व्यावसायिकता रुजवण्यासाठी मी प्रयत्न करेल.
तुम्ही शिक्षण क्षेत्रात काय काय करणार?
शिक्षण क्षेत्रात म्हणजे आता मी इथं आलो, मला वाटतंय की इथं तुम्हाला उन्हात बसण्यासाठी एक छत पाहिजे. तर अशा काही काही छोट्या-छोट्या गोष्टी असतात प्रत्येक ठिकाणी, त्या कशा सुधारता येतील त्यावर मी काम करेल.
Thank you sir.
हायस्कूलचे विचारा.
ए हायस्कूल विचारायचंय काय?
हा, हायस्कूल.
ज्यांना विचारायचं त्यांनी इकडे या. रेणुका.
सर, तुमच्या जीवनातील असा प्रसंग सांगा की जेणेकरून तुम्हाला असं वाटलं की मी माझ्या ह्या यशापर्यंत पोहोचू शकणार नाही.
UPSCच्या परीक्षेत अशा बऱ्याच वेळा असे प्रसंग येतात की आपल्याला असं वाटतं की आपण याच्यापर्यंत पोहोचू शकणार नाही. उदाहरणार्थ पहिल्या अटेम्प्ट नंतर ज्यावेळेस माझी मेन्स परीक्षा पास नाही झाली, तर त्यावेळेस मला असं वाटलं होतं की मी यापर्यंत पोहोचू शकणार नाही किंवा इंटरव्ह्यूपर्यंत जाऊन सुद्धा मी पास नाही झालो, तर त्यावेळेस मला असं वाटलं होतं की आता इथून पुढचा प्रवास खूप खडतर आहे. परंतु मी त्या प्रोसेसमध्ये राहिलो, स्वतःला सांगत राहिलो आणि यशापर्यंत पोहोचलो.
आता तुम्ही पुढे शिक्षण घेणार आहे का?
आता मी माझा UPSCचा इंटरव्ह्यू आहे, तर तो जर पास झालो आणि मी IAS झालो तर मग शिक्षण नाही घेणार. पण मला असं वाटतं की शिक्षण ही एक प्रोसेस चालूच असते, सतत चालू असणारी प्रोसेस आहे. कदाचित माझा पुस्तकी अभ्यास संपेल, पण बाकीचा अभ्यास चालूच राहील.
धन्यवाद सर.
अजून कोणाला? अगोदर या, इकडे या. त्यांना 12 वाजेला निघायचंय, 5 मिनिटं बाकी. अजून कोणाला विचार? इकडे या अगोदर, तुम्ही थांबा. चल भक्ती, चल आश्लेषा.
सर, तुमच्या UPSC परीक्षा देण्याचं मोटिवेशन काय होतं?
मी जसं सांगितलं, माझ्या वडिलांनी मला खूप मोटिवेट केलं. त्यानंतर मी बऱ्याच IAS, IPS लोकांचे भाषण ऐकायचो, त्यातून मला प्रेरणा मिळाली. जसे की धर्माधिकारी सर आहेत, ते त्यांचे मी भाषण ऐकायचो, तर त्यातून प्रेरणा मिळाली.
सर, तुम्ही तुमचं स्वप्न करण्यासाठी कोणकोणत्या गोष्टीचा त्याग केला?
जसं सरांनी सांगितलं की घरचे लग्न कार्य तुम्हाला त्याग करावे लागतात. आता जर रिझल्ट लागल्यानंतर पण ती गोष्ट झाली की माझ्या सख्या बहिणीचं लग्न होतं, परंतु सगळे सत्कार घेण्यासाठी मला थांबावं लागायचं. तर त्या गोष्टी झाल्या. त्यानंतर आपल्याला म्हणजे झोपेचा पण कधी कधी त्याग करावा लागतो, आपल्याला अभ्यासासाठी जास्तीत जास्त वेळ द्यावा लागतो. तर त्या गोष्टींचा त्याग.
तुम्ही आपल्या विद्यार्थ्यांना मोटिवेट कसे कराल?
मला असं वाटलं होतं की आतापर्यंत थोडेफार मोटिवेट झाले असतील, पण मला असं वाटतं की तुमचं जे स्वप्न आहे, आता आपण आताचं जे युग आहे, डिजिटल टेक्नॉलॉजीचं युग आहे, तर त्यामुळं असं काही राहिलेलं नाही आहे की आपण एका छोट्या खेड्या गावात आहे म्हणजे आपण मोठं होऊ शकत नाही. मी माझ्या ट्रेनिंगमध्ये सर एक मुलगा होता, त्याची आई घरकाम करायची दुसऱ्या लोकांचं, आणि आज तो इंडियन फॉरेस्ट सर्व्हिस म्हणजे संपूर्ण जिल्ह्याचा तो बॉस झालेला आहे आता. तर त्याने ते स्वप्न उराशी बाळगलं आणि छोट्या बिहारमधलाच मुलगा आहे तो. तर अशा ठिकाणाहून मुलं पुढे येतात. तर मला असं वाटतं की त्या त्या मुलांचं किंवा अशा अधिकाऱ्यांचं ज्यावेळेस आपण स्टोरी बघतो तर आपल्याला आपोआपच मोटिवेशन मिळतं. 96 90.
बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्या समोर त्या ठिकाणी आविष्कार डेर्ले सर या ठिकाणी त्यांची यशोगाथा आपल्या समोर मांडतायत. पण मला एक प्रश्न असाही वाटतो की आम्ही आमच्या शाळेच्या तर्फे त्या ठिकाणी मुलाखत त्या ठिकाणी आयोजित केली, याचं कारणही तसंच आहे की या शाळेमध्ये बसलेले जे सर्व विद्यार्थी दिसत आहेत, या विद्यार्थ्यांमध्ये तुम्हाला एखादा IAS दिसतोय का?
तर 100% तुम्ही ज्या पद्धतीने विद्यार्थ्यांनी प्रश्न विचारले तर त्या पद्धतीने मला वाटते की एक नाही, आम्हाला अनेक IAS officer इथे दिसत आहेत.
म्हणजे थोडक्यात सांगायचं की या ठिकाणी मोटिवेशन या विद्यार्थ्यांना मिळावं यासाठी ही मुलाखत त्या ठिकाणी आपण आयोजित केली आणि या मुलाखतीतून नक्कीच या डोंगरगावचे अनेक विद्यार्थी या ठिकाणी प्रशासकीय सेवेमध्ये आपल्याला नक्की दिसतील याची आम्ही सर्व शिक्षक त्या ठिकाणी खात्री देतो. धन्यवाद.
धन्यवाद. मुलांचे प्रश्न झाले विचारून. मी श्री डेर्ले सरांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त करावं. त्या आविष्कारला घडवण्यात काय काय केलं हा थोडासा मुद्दा असावा असं मला वाटतं.
बैठे बैठे सावधान, सरळ बसा. आता एक 5 मिनिटं घेतो आम्ही तुमचे, 5 मिनिटं सुद्धा नाही, 2च मिनिटं. हां, बरं. हे बघा बालमित्रांनो, तुम्हाला खरोखर अतिशय म्हणजे तुम्ही खूप भाग्यवान आहात की तुम्हाला असे शिक्षक लाभले. आम्हाला सुद्धा काही प्रमाणात असे शिक्षक लाभले होते आमच्या लहानपणी, त्यामुळे आम्ही किमान शिक्षक होऊ शकलो. तर तुमच्यापर्यंत आम्हाला कलेक्टर कधी पाहायला मिळाले माहिती आहे का? आम्ही जेव्हा शिक्षक झालो तेव्हा तुम्हाला आज तुमच्या समोर या वयात पाहायला मिळाले. हां, आपले सर तुमच्यासाठी अनेक अधिकारी घेऊन येतात तुमच्या समोर, याच्यापेक्षा अधिक काय पाहिजे? त्यामुळे असे जे प्रसंग असतात हे खरोखर जीवनातले संस्मरणीय प्रसंग आहेत. तुमच्या शाळेत अधिकारी येणं, एखादा लेखक, कवी, आता मगाशी सर आले होते ते बघा, सचिन होळकर सर, ते कवी, त्यांची स्वतःची पुस्तकं प्रकाशित झाली. तर अशा प्रकारचे जे प्रसंग आहेत, आनंदाचे क्षण, ते फक्त शिक्षक आपल्या जीवनात आणू शकतो. आणि म्हणून शिक्षकांना आपण आईची उपमा का देतो किंवा आई समान का मानतो? तर आई आणि वडिलांनी इतकी काळजी करणारा जगातला फक्त तिसरा व्यक्ती कोण आहे तर ते आपले शिक्षक आहेत, बरोबर आहे की नाही? आणि शिक्षकांसाठी आपल्या हृदयात नेहमी स्थान असतं.
आपण सरांना स्टँडवर बघितलं तरी आपण त्यांच्या पायाशी झुकतो. त्याचं कारण काय की त्यांच्या प्रती आपल्या मनामध्ये अतिशय कृतज्ञता असते. आणि खरोखर तुम्ही भाग्यवान आहात की असे सर्व शिक्षक, त्यातली त्यात प्रत्येकामध्ये प्रत्येकजण अष्टपैलू आहे. मी सर्वांना ओळखतो, प्रत्येकामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कौशल्य आहेत. हे बघा, प्रशासकीय सेवा हेच काय आपल्या जीवनाचं उद्दिष्ट नाही. कोणी मोठा उद्योजक होईल, मगाशी आविष्काराने सांगितलं की एखादा अंतराळवीर होईल, कोणी सायंटिस्ट होईल, कोणी लघुउद्योजक होईल, अनेक अनेक प्रकारचे क्षेत्र आहे. हां, नुसतं ट्रॅडिशनल बॉय, इंजिनियर, डॉक्टर हे तर आहेच, आपल्याला माहीतच आहे. परंतु असे खूप खूप असे कौशल्य आहेत की त्याच्यामुळे आपण आपलं जीवन अतिशय उत्तमपणे जगू शकतो आणि भारताचा अतिशय चांगला आदर्श नागरिक घडू शकतो. तर सरांनी आज आम्हाला या ठिकाणी बोलवलं आणि खूप त्यांच्या बिझी शेड्यूलमधून संधी दिली, त्याबद्दल सरांचे सर्व शाळेचे मी हार्दिक असे आभार मानतो.
बघा विद्यार्थी मित्रांनो, मी आता किती वेळचा विचार करतोय की बाप म्हणून आपल्या आयुष्यात असा एखादा प्रसंग येणं, ठीक आहे, तो सत्कार छोटा आहे मोठा आहे, त्या गोष्टीला काही फारसं महत्व नाहीये, तो सत्कार आहे. परंतु मुलाबरोबर बापाचा, आणि त्यात मला जास्त आनंद आहे की माझ्या 2 वर्षाच्या डीएडच्या मित्राबरोबर त्या मित्राचा पण आणि त्याच्या पोराचा पण सत्कार करायची संधी मला मिळाली. हा खरा माझ्या दृष्टिकोनातून माझ्या जीवनातला अतिशय सर्वोच्च आनंदाचा क्षण आहे. खरं तर डेर्ले सर अतिशय मितभाषी असणारं व्यक्तिमत्व. आम्ही आमचा एक 7-8 जणांचा कंपू आहे, त्यात डेर्ले सर असेल, निंबा असेल, अर्जुन असेल, आम्ही एक 4-5 जण आहोत. अगदी 4-6 महिन्यांनी आमची कधीतरी भेट होते, पण फेविकॉल सारखं इतकं एकमेकांमधलं घट्ट नातं आहे की कोणी कोणाबद्दलचं कोणी चुकीचं जर बोललं एकमेकांबद्दल तर अजिबात सहन करत नाही. आमच्या आमच्यात मात्र आमच्याबद्दल आमच्यातला एखादा असेल तो किती विचित्र वागतो त्याच्याबद्दल मात्र फाडून खातो त्याला, अशी परिस्थिती आमच्यामध्ये, अगदी आमच्या राज्याचा नेता असला तरी. अशा माध्यमातून आम्ही सर्वजण एकत्र काम करतोय. आणि खऱ्या अर्थानं मला हे जे यश आहे आविष्कार, हे सरांच्या संयमाचं वाटतं. सरांचा असणारा जो संयम आहे, मितभाषीपणा आहे. प्रत्येक गोष्टीसाठी नम्रतेनं, संवेदनशील भावनेनं आपल्या सगळ्या कुटुंबाला ते एकटेच पुढे गेले नाहीत. कदाचित त्यांनी एकट्याचं पाहिलं असतं तर डेरले मॅडम आज आपल्यासमोर शिक्षिका राहिल्या नसत्या. त्यांनी जर एकट्याचं बघितलं असतं तर इतर बहिणींचं पण त्यांच्या तितकं चांगलं झालेलं नसतं. आता आविष्कार बोलताना काय बोलला, तर माझी भगिनी मनीषा डेरले. मी अनेक असे लोक बघितलीत की स्टेजवरती अगदी पाहुणे पाहायला आला असताना विचारलं जेव्हा जातं, तुला किती भाऊ आहेत, तर ती म्हणते मला एक चुलत बहीण आहे, चुलत भाऊ आहे, असं सांगितलं. असं सांगतात, मी ऐकलंय, असं बघायला जातो त्यावेळेला बघितलंय असं. परंतु इतकं चांगलं नातं या कुटुंबामध्ये आहे. मी त्यांच्या घरी पण जाऊन आलो शिंगव्याला. आणि हे लहान असतानाही शेती असेल, आता 2 दिवसापूर्वी मी त्याला फोन केला की बुवा आविष्कारचा सत्कार करायचा असं असं काम आहे. अरे म्हटले मला नाही जमायचं, ते जरा शेतीची मोजणीचं काम चाललंय. ते देशमान्याला शाळेत शिक्षक म्हणून काम केलं. नवोदयला अनेक विद्यार्थी त्यांचे देशमान्याला असताना आले, इतरही शाळेत आले आणि तो संस्कार ते बाळकडू आज डेरले मॅडमवर झालं. म्हणून मला माहिती आहे, कालही बोललो मी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं की त्या फार एक्सलंट आहेत असं नाही, परंतु सातत्यानं मात्र ते प्रयत्न करत असतात आणि सातत्यानं माणसानं जर प्रयत्न केले तर यश मिळतं. हायस्कूलच्या मुलींना माहिती आहे, मगाशी ते होळकर सर बोलले की एखाद्या मोठ्या दगडाच्या डोंगरावर सातत्यानं जर एक थेंब पडत असेल तर त्या ठिकाणी खड्डा तयार होतं आणि धोधो पाऊस पडला तर खड्डा तयार होत नाही. ते सातत्य नावाची गोष्ट अतिशय महत्वाची आहे. तर सातत्यानं त्या माणसाला यश मिळत असतं आणि ते सातत्य या डेरले परिवारामध्ये आहे. आणि या डेरले परिवाराला माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा. आणि आविष्कार जेव्हा IAS होईलच आणि तो कलेक्टर म्हणून येईल, त्यांच्या ते रँकवर ठरतं की रँक वरची जर असली त्याला स्वतःच्या राज्यात पण भेटतं आणि रँक जर वरची नसली दुसऱ्या राज्यात जावं लागतं. तर त्याची वरची रँक असू दे, म्हणजे माझे अजून आमच्या दोघांचे पण 3-4 वर्ष शिल्लक आहेत. आणि कोणी विचारलं की तुमचा मुलगा काय करतो तर कलेक्टरचा मी बाप आहे असं म्हणण्याचं धारिष्ट आमच्यामध्ये जर एकदा असेल तर त्यासाठी मला वाटतं की आविष्कार नक्की पहिल्या रँकमध्ये असावं आणि तो त्या रँकमध्ये येईल याची मला खात्री वाटते. खरं तर डोंगरगावच्या मुलांमध्ये अनेक IAS आहेत, पण तुमच्याकडे संयम अजिबात नाही आहे, अति उतावीळपणा आहे, बडबड, रिकाम्या गोष्टींमध्ये खूप इंटरेस्ट, ज्या गोष्टींमध्ये इंटरेस्ट असला पाहिजे आपला तिथं आपण खऱ्या अर्थानं जास्त खपलं पाहिजे, सोसलं पाहिजे आणि त्यावेळेला आपल्या आयुष्यामध्ये सुंदर अशी फुलं उमलतात आणि लोक आपल्याला फुलं देतात. तर ती लोकांकडनं जर फुलं आपल्याला मिळवायची असेल तर त्यासाठी आता आपल्याला कष्ट घ्यावे लागतील. मी आज या ठिकाणी म्हणू बस.
आज या ठिकाणी आदरणीय माझे सन्मित्र डेर्ले सर आणि त्यांचा मुलगा आविष्कार डेर्ले आज या ठिकाणी आले, त्याबद्दल मी माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं, तुम्हा सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. एक मिनिट बोल, एक मिनिट, आविष्कार बोलणार आहे.
जाता जाता म्हणजे प्रत्येक मुलाखतीच्या शेवटी असं विचारतात की तुम्ही या मुलांना काय संदेश द्याल, तर एक छोटीशी गोष्ट सांगतो की आज तुम्ही मला प्रश्न विचारले, मला माझ्या ट्रेनिंगची आठवण झाली. तर मागच्या 3 महिन्यांमध्ये मी बघितलं की आमचा क्लासरूम म्हणजे एक 70-75 लोकांचा क्लासरूम आहे म्हणजे, आणि ते संपूर्ण देशातले टॉपचे लोक सगळे UPSC pass करून आलेले. तर तिथं मी प्रश्न विचारायचो आणि मी इतके प्रश्न विचारायचो की त्या सगळ्यांना असं वाटायचं की हा खूप हुशार आहे का, किंवा हा कसं काय, म्हणजे प्रश्न विचारायला एक हिंमत लागते, बरोबर, की बाकीचे लोक हसतील का वगैरे असं. तर मी तुम्हाला एकच संदेश देऊ इच्छितो की हे जी तुमची प्रश्न विचारण्याची क्वालिटी आहे ती कधीच विसरू नका. प्रश्न विचारत राहा, तुम्ही स्वतःला प्रश्न विचारा, तुमच्या शिक्षकांना विचारा आणि त्या प्रश्नांमधूनच तुम्ही घडत जाल. कारण उत्तर देणं सोपं आहे आजकाल, इंटरनेटच्या माध्यमातून, पुस्तकाच्या माध्यमातून तुम्हाला पटकन उत्तर मिळतं, पण चांगला प्रश्न विचारणं ही जी एक गुणवत्ता आहे ती तुम्ही डेव्हलप करावी असं मला वाटतं आणि ती तुम्हाला खरंच पुढे घेऊन जाईल. आणि तुम्ही सर्वांनी माझं शांततेत ऐकून घेतलं त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचे आभार मानतो. आमचे दाजी आणि आमच्या भगिनी यांनी आम्हाला बोलवलं, मुख्याध्यापक सर आणि संपूर्ण शिक्षक वृंद यांनी आम्हाला बोलवलं आणि आमचा सत्कार केला, माझ्या वडिलांचा सत्कार केला, त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप मनपूर्वक आभार. आणि तुमचा सत्कार करायला मला अजून 10 वर्षांनी 15 वर्षांनी तुम्ही बोलवाल अशी संधी द्याल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.